पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसकडून आंदोलन केलं जाते. अनुराग ठाकूर यांच्या विरोधामध्ये काँग्रेस संतप्त झाली आहे. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसकडून आंदोलन केलं जात आहे. राहुल गांधींची जात विचारल्याने काँग्रेस आक्रमक झालेली आहे. अनुराग ठाकूर यांच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेलेच आहेत. रोहन, अनुराग ठाकूर यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेस आक्रमक पाहायला मिळत आहेत. काँग्रेसकडून आंदोलन केलं जात आहे. काय अधिकची माहिती?
नीलम, खरं तर राज्यभरामध्ये काँग्रेसने जे आहे ते अशा प्रकारचं आंदोलन केलेलं पाहायला मिळते आणि यामुळे पुण्यात देखील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर हे सगळं आंदोलन जे आहे ते काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलेलं पाहायला मिळत आहे. कारण का दिल्लीमध्ये काल संसदीय अधिवेशन होतं आणि या अधिवेशनाच्या काळामध्ये जातीय जनगणनाचा ज्यावेळेस विषय चालू होता त्यावेळेस केंद्रीय मंत्री असणारे अनुराग ठाकूर यांनी ज्यांची जात माहीत नाहीये त्यांच्याबद्दल काय बोलायचं अशा प्रकारचं विधान केलं. त्यामुळे ते राहुल गांधींसाठी हे वक्तव्य आहे अशा प्रकारचा आरोप जे आहे ते या काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलेला होता आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्वतः काल याबाबतचं परिपत्रक काढलं आणि संपूर्ण राज्यभरामध्ये अशा प्रकारचं आंदोलन करावं अशा प्रकारची मागणी केली आणि त्यानंतर हे आंदोलन जे आहे ते राज्यभरात होतं आणि पुण्यामध्ये देखील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर मोठ्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते जमलेले पाहायला मिळत होते आणि या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते अनुराग ठाकूर, भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये जे आहे ती घोषणाबाजी केलेली पाहायला मिळाली आणि या माध्यमातून.
नक्कीच धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अत्यंत खालच्या थराला भारतीय जनता पक्ष आता जात विचारायला लागले, तेही लोकशाहीमध्ये. त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर आम्ही त्यांचा निषेध करतो. ज्या पद्धतीने पंतप्रधानांनी हसून त्याला पाठिंबा दिला, पंतप्रधानाचा सुद्धा आम्ही निषेध करतो. आणि अनुराग ठाकूर हा एकदम खालच्या थराला जाऊन लोकसंसदेमध्ये ज्यांनी बोललं त्याचा आम्ही खालच्या शब्दामध्ये निषेध करतो.